वाडा तालुक्यातील कुडूस येथे भाजप वाडा तालुका तसेच माजी भाजप वाडा तालुका अध्यक्ष मंगेश पाटील यांच्या पुढाकाराने दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. पालघर जिल्हाध्यक्ष भरत राजपूत, खासदार अहमद सवरा यांच्यासह अनेक मान्यवरांनी यावेळी उपस्थिती लावली. दहीहंडी फोडण्याचा मान चिंचघर गावदेवी पथक यांनी 7 थर लावून मिळवला.
जय भवानी, जय शिवाजी, ओम नमो पार्वती पते.
सर्वांनी टाळ्या वाजवून या गोविंद पथकाचे स्वागत सन्मान करायचा आहे आजच्या या भारतीय जनता पार्टी वाडा.
आज भारतीय जनता पार्टी वाडा तालुका माध्यमातून आज कुडूस या ठिकाणी दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. कुठला उद्देश ठेवून हा आयोजन आपण करत आहात?
भारतीय जनता पार्टी वाडा तालुक्याच्या वतीने आज या ठिकाणी आपण दुसरा वर्ष या ठिकाणी गोविंद पथके मोठ्या संख्येने उपस्थित झाली होती आणि आपण हे गोकुळाष्टमीच्या दिवशी गोविंदा पथकांचं एक मनोरंजन वाढण्यासाठी आणि भारतीय संस्कृती जपण्यासाठी आपण हा कार्यक्रम आपण आयोजित करतो आणि या कार्यक्रमाला जनतेने सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. गोविंदाने सुद्धा मोठ्या परिसराने सहभाग इथं दाखवला आणि अतिशय दिमागदारपणे कार्यक्रम हा यशस्वी पडला. त्यामुळे संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे आम्ही संपूर्ण मनापासून आभार व्यक्त करतोय आणि अशाच पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या वतीने सातत्याने हा कार्यक्रम आम्ही यापुढे सुद्धा असंच करत राहू.
सर, प्रथम जे बक्षीस आहे हे कोणी पटकावलं संघाने?
प्रथम पारितोषिक आई गावदेवी गोविंदा पथक चिंचघर यांनी प्रथम पारितोषिक पटकावलं आहे.